श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी महाराज सांगतात, एक महत्त्वपूर्ण दैवी आशीर्वाद तुझ्या घराच्या मार्गावर येत आहे. दुःखी भाग्यात तुझा भाग्योदय करायला देव आला आहे. आज या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. स्वामी महाराज म्हणतात, जो पण भक्त हा संदेश 8 मिनटं मन लावून ऐकेल त्याच्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी जळून राख होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, आनंद, ऐश्वर सर्व काही तुमच्या घरात प्रवेश करेल. त्यामुळे तुम्ही हा संदेश मध्ये सोडण्याची चूक अजिबात करू नका. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या आगमनाने दुःख, दारिद्र्य, चिंता, संकट, आयुष्यातील सर्व समस्या ह्या पळून जात असतात. श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ टाईप केल्याने तुमच्या सर्व समस्या वाऱ्यासारख्या अगदी उडून जातील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर 2 अंक आहेत, तुम्हाला त्यापैकी एकाला निवडायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की स्वामी संदेश आज तुमच्यासाठी काय आहे. स्वामी संदेश ऐकल्याने तुमच्या सर्व समस्या, अडचणी, दुःख लगेच दूर होतील. स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर, तुमच्या परिवारावरती कायम राहील. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 8 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःशी लढा, सगळ्या जगाशी काय लढायचं? जो माणूस स्वतःवर विजय मिळवतो तो माणूस पूर्ण जगावर विजय मिळवतो. हे एक वाक्य खरं आहे की जो कोणाचीही कदर करत नाही त्याची कोणीही कदर करत नाही. नदीचे पाणी गोड असतं कारण ती देत राहते आणि समुद्राचे पाणी मात्र खारट असते कारण तो घेत राहतो. त्याचप्रमाणे तुम्ही देत राहिले तर तुम्ही चांगले असता आणि घेत राहिले तर खारट बनून राहता. स्वामी महाराज म्हणतात, तुम्ही का दुःख करता? तुम्हाला कोणी मिळाले नाही म्हणून. दुःख तर त्यांनी केलं पाहिजे ज्यांना तुम्ही मिळणार नाही. स्वतःमध्ये डोकावून पाहण्यासाठी हिंमत पाहिजे. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलण्यासाठी तर प्रत्येक माणूस पुढे आहे. नेहमी लक्षात ठेवा, दुःखसुद्धा त्यांनाच मिळते जे नात्यांना मनापासून निभावतात. या वाक्याशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करून व्हिडिओला लाईक करा. काही लोक दुसऱ्याचं मन सांभाळता सांभाळता स्वतः तुटतात आणि एक दिवस असं होतं की त्यांचं मन दगडाचं बनतं. एकट्यानेच आयुष्य पार पडत राहते. लोक समजूत तर काढत राहतात पण साथ मात्र कोणीच देत नाही.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लोक बदलू शकतात तर मग आपण आपलं आयुष्य का बदलू शकत नाही? तुमच्या यशावर इतकाही गर्व करू नका. मातीला विचारा आज सिकंदर कुठे आहे. जे तुम्हाला कंटाळले आहेत त्यांना सोडून द्या, कारण त्यांच्यावर ओझं बनण्यापेक्षा चांगलं आहे त्यांच्या आठवणीत राहा. तुम्ही हरले तरीही या गोष्टीची मला काहीही काळजी नाही. चिंता तर मला या गोष्टीची आहे की तुम्ही जिंकून भटकणार नाहीत. तुम्ही लक्षात ठेवा, आरशामध्ये चेहरा आणि संसारामध्ये सुख नसतं, फक्त दिसतं. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 9 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, बाळा, फक्त जगासमोर जिंकणाराच माणूस विजेता होत नसतो, तर कोणत्या नात्यासमोर कधी आणि केव्हा हार मानायची असते हे ज्याला समजतं तो सुद्धा विजेताच असतो. ज्यांना स्वतःचं मन नियंत्रित करता येत नाही त्यांच्यासाठी ते काम म्हणजे शत्रूंनी केलेल्या कामासारखं आहे. जे लोक बुद्धीने विचार करायचं सोडून भावनेमध्ये वाहत जातात त्यांना कोणीही मूर्ख बनवू शकतं. कोणी काहीही बोललं तरीही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरीही समुद्र आटू शकत नाही. कोणतीही व्यक्ती त्याला पाहिजे ते बनू शकते. जर तो विश्वासाने त्या गोष्टीकडे प्रयत्न करत राहिला तर यश हे त्याला नक्कीच मिळते. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये समस्या येतात, दुःख येते. जेव्हा कोणी तुमचा हात आणि तुमची साथ सोडून देतं त्यावेळी देव तुमचा हात पकडण्यासाठी कोणाला तरी पाठवून देत असते. त्यांचंच नाव श्री स्वामी समर्थ आहे. स्वामी महाराज कधीही आपल्या भक्तांना एकटं सोडत नाही. कोणी कितीही दुःख दिलं, त्रास दिला तरीही स्वामी महाराज कायम आपल्या पाठीशी असतात, सदैव आपले रक्षण करतात. अशा व्यक्तींपासून जे या जगात स्वार्थी आहेत अशा लोकांपासून आपलं रक्षण सदैव स्वामी महाराज करत असतात. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. स्वामी महाराज म्हणतात, वेळेच्या आधी मिळालेल्या वस्तूची किंमत नसते आणि वेळ निघून गेल्यानंतर मिळालेल्या वस्तूला महत्त्व नसते. जिथं तुम्हाला कोणीही इज्जत देत नाही, जिथं तुम्हाला बोलवले जात नाही, तुमचा आदर सन्मान केला जात नाही, अशा ठिकाणी थांबणं चुकीचं आहे. मग ते कोणाचं घर असो किंवा मग कोणाचं मन असो. सत्य कधीच दावा करत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमीच दावा करते की ते सत्य आहे. आपला स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या ध्येयाच्या रस्त्यावर आपल्याला चालावं लागतं. ज्या गोष्टी करणं आपल्याला शक्यच नाहीत अशा गोष्टीमध्ये वेळ वाया घालवणे मूर्खपणा आहे.
माणसाला त्याच्या कर्माच्या फळामुळे मिळणारा विजय आणि पराजय, लाभ किंवा हानी, प्रसन्नता किंवा दुःख या गोष्टीचा विचार करून काळजी केली नाही पाहिजे. वेळ कधीच एकसारखी राहत नाही. अशा लोकांना पण रडावं लागतं जे कारण नसताना दुसऱ्या लोकांना रडवतात. ज्याप्रमाणे पाण्यावर तरंगणाऱ्या जहाजाला वादळ त्याच्या ध्येयापासून दूर घेऊन जातं, त्याचप्रमाणे भौतिक सुखाची अपेक्षा माणसाला चुकीच्या रस्त्यावर घेऊन जाते. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, हे शरीर तुमचं नाही आणि नाही तुम्ही या शरीराचे मालक आहात. हे शरीर पंचतत्वांपासून बनवलेलं आहे. आग, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश. एक दिवस हे शरीर याच पंचतत्वामध्ये विलीन होणार आहे. मग अहंकार कसला? नामस्मरण करा, म्हणजे मी सदैव तुमच्या सोबत राहील. आत्मा शरीराला तसेच सोडून देते जसे माणूस जुने कपडे फेकून नवीन कपडे घालतो. स्वतःला देवाच्या प्रती समर्पित करा, कारण देवच मोठा आधार असतो. जो या आधाराला ओळखतो तो चिंता, भीती आणि दुःखांपासून मुक्त होतो. जशी अंधारामध्ये उजेडाची ज्योत झगमगते, त्याचप्रमाणे सत्याची चमक कधीही फिकी पडत नाही. म्हणूनच माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालावे. स्वतःला होणाऱ्या त्रासासाठी जगाला दोष देऊ नका. स्वतःच्या मनाला समजवा. तुमच्या मनाचं परिवर्तन हेच तुमच्या दुःखाचं अंत आहे. आयुष्यामध्ये तुम्ही किती बरोबर आहात आणि किती चुकीचे आहात हे फक्त दोनच लोकांना माहीत आहे. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरी तुमची अंतरात्मा. या दोघांशिवाय आपण कसे आहोत हे कोणालाही समजत नाही. माणूस ज्या रूपामध्ये देवाची आठवण काढतो, देव त्या रूपामध्येच त्याला दर्शन देतात. सदैव स्वामी महाराजांचे नामस्मरण करत राहा. स्वामींच्या मंत्राचा जप करत राहा. तुमच्यावर आलेले सर्व संकट, विघ्न स्वामी महाराज क्षणात दूर करतील. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर मग चला भेटूया अशाच स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.